नमस्कार मंडळी, आज आपण भेटणार आहोत बीड जिल्ह्यातील एका खास कुटुंबाला. मजेत आनंदात कसं जगायचं हे शिकवणाऱ्या मनीषाताई हजारे.
घर मंदिर से नहीं वो कम, तुम रख दो जहाँ पे
शेती नसल्यामुळे मजुरी करणारे आणि वर्षातून काही दिवस ऊस तोडीसाठी जाणारं हे कुटुंब.
कभी खुशियों की सरगम लिखेंगे, कभी आंखों का।
आयुष्य सुंदर आहे हे सांगणाऱ्या मनीषाताई हजारे यांच्यासोबत आजची ही खास चर्चा. नमस्कार, मराठी तडकामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एका छोट्याशा खेड्यात आलेलो आहोत. सोशल मीडियावरती एक कुटुंब जे प्रसिद्ध आहे, संपूर्ण महाराष्ट्र त्यांना ओळखतो, ऊसतोड कामगार. हे फक्त तुम्ही सर्च जरी केलं तरी सुद्धा तुम्हाला इंस्टाग्राम असो, यूट्यूब असो, फेसबुक असो, सगळीकडे हे जे कुटुंब आहे ते आपल्याला बघायला भेटतं. याच कुटुंबाला बोलण्यासाठी, भेटण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. तर आपल्या सोबत आहेत मनीषाताई, मनीषा हजारे आणि त्यांचे मिस्टर आहेत. जवळपास संपूर्ण महाराष्ट्र तुम्हाला या सोशल मीडियाच्या माध्यमातून ओळखतो. ही आवड कशी निर्माण झालेली आहे आणि सोशल मीडियाचा प्रवास कसा सुरू झाला, काय सांगाल?
तर माझी पहिली सुरुवात म्हणलं तर मोबाईलमधलं काही कळत नव्हतं. लोकांचा नवीन मोबाईल बघितला तर माणसाला असं थरथर वाटायची, बापरे केवढं मोठं माणूस आहे, मोबाईल आहे त्याच्याकडं, कसं वाटतंय म्हणजे असं.
म्हणजे तुमच्याकडे फोन सुद्धा नव्हता?
नव्हता, फोन बी नव्हता.
अच्छा.
तर मग ते दुसऱ्यांचा फोन बघून नवल वाटायचं वाटायचं बापरे त्यांच्याकडे मोबाईल आहे. मग असं करीत करीत मालकांनी काय केलं, एका दिवशी म्हणले हे मोबाईल आहे, म्हणले तुला लई मोबाईलचा नाद आहे, दुसऱ्याच्या मोबाईलला लई बघतीस. मग ते बघितल्यावर मग पोरांनी काय केलं, मला ह्याच्यामध्ये बघायला बी असते आणि इंस्टाग्राम पण असतंय म्हणले, पण ते पहिलं काय म्हणते tiktok का काहीतरी होतं तसलं.
हम्म हम्म
तर मग ते घेतल्यावर पुन्हा मग पोरांनी दिलं ते ते खोलून, मला बोलायचा नाद होता आणि कुठल्या म्हणजे त्या मोबाईलचाच नाद होता मला थोडा म्हणायचं, टी व्हीचा पहिल्यापासून नाद, पहिल्या छोट्या छोट्या तसल्या अँटीनावर टी व्ही जर कायचित बघितले असले तर तुम्ही <laughs> हम्म, तर ते बघायचे, टी व्ही बघायचे.
<laughs> हो, अँटेनाचे टीव्ही माहिती आहे ना आम्हाला. चित्रहार.
तर असं करता करता मग ते खोलून दिल्यावर मग मोबाईलचा नाद लागला. लागल्यावर मग शेजारच्या पाजारच्या बाया, नवरा गरीब आहे म्हणून काही बी करते या, व्हिडिओज काढते या. मग त्यांच्या देखत व्हिडिओज काढायचा नाही. नवं नवं करता असं कारखान्याला गेलं तर मग आमच्या दोनच बैलगाड्या होत्या. मग मालकासमोर व्हिडिओ काढायला काहीच वाटत नव्हतं मला.
हम्म
तर चला म्हणायचं व्हिडिओ काढायचा, आणि मग ह्यांना उगाच हिनवायचं, बघा मी फिल्टरवर कशी गोरी दिसते, कशी छान दिसते. मग ह्यांनी हसायचं मागून गपचीप. मग तसं करत करीत एकदमच व्हिडिओ व्हायरल झाला. व्हिडिओ व्हायरल झाला तर नेमका हाय काय तेच मिळ नव्हता, म्हणजे
हम्म म्हणजे व्हिडिओ व्हायरल झाला म्हणजे नेमकं काय झालं हेच माहित नव्हतं.
हां काहीच मिळ नाही.
व्हिडिओ कोणता होता तो पहिला व्हिडिओ जो व्हायरल झाला तो?
ते होय अं, ते व्हिडिओ होता एक तेरे बिना इस दुनिया की हर चीज अधुरी लगती है. पण जुने गाणे लई छान.
अच्छा. बरं, तुमची जी गाण्याची चॉईस आहे आम्ही सर्वांनी पाहिलेली आहे किंवा आम्ही पाहतो तुमच्या इंस्टाग्रामवरती की खूप जणांना आवडतं की मनीषाताईची गाण्याची चॉईस खूप छान आहे. म्हणजे हे गाणे निवडतात खूप, अ, म्हणजे नाईन्टीचा जो काळ होता त्या काळच्या गाण्यात ही चॉईस कशी तुमची?
हं. मला जुनेच गाणे आवडतात. मला नवीन गाण्या गाण्यामध्ये काही इंटरेस्ट नाही.
<laughs>
म्हणजे कसं माहिती का, जुनी जी गाणी आहेत त्यांचे बोल जे आहेत ते असं स्पष्ट ओळखू येतात, नेमकं त्याला कशामध्ये काय म्हणायचंय.
हं, हं.
आणि ते एक शब्द आहे ते ते एक शब्दच लय मोठं बोलून जातोय.
हां, तसं. बरोबर, जुन्या.
पहिले पहिले गाणेच वेगळे होते.
हां, हां. पण व्हिडिओ व्हायरल झाल्याच्या नंतर काय बदल वाटला तुम्हाला? म्हणजे काय फोन आले असतील, काय अनुभव होता त्यावेळेस?
कशाचं एक जण म्हणले हॅलो ताई म्हणले तुझा व्हिडिओ व्हायरल झालाय आणि लय कुंकड पसरलाय आणि कुणी बी त्या पेपरला टी व्हीला कुठं बी. म्हणलं व्हायरल झालं म्हणजे त्याच्यामध्ये ते करून आलेला होता. म्हणलं व्हायरल म्हणजे नेमकं मलाच काहीतरी झालंय.
<laughs>
मी आज चार दिवस मोबाईल चक्क बंद करून ठेवला. मग ह्यांना फोन आले, म्हणले व्हायरल म्हणजे तसं काय नसतंय, फेमस झालेलं असते, म्हणजे लोक कुठले पण तुला ओळखीते.
हं.
म्हणलं असं असते का? मग फोनवर दोन शब्द बोलायचे आणि बास, तेवढ्यातच बास करायचं, जास्त काय बोलायचं नाही. म्हणजे बोलावं काय ते नेमकं समजतच नव्हतं.
म्हणजे फोन फोन आला, हा, येस येस, फोन आला तरी आपण तितक्यापर्यंत.
लय फोन येत होते, मिनिटालाच फोन येत.
हं. कोण कोण असतं घरी? म्हणजे मुलं बाळ?
मला माझे दोन मुलं आहेत, एक मोठा एक म्हणजे दोन मुलं आहेत, एक मुलगी आहे. मोठ्याची माझ्या बारावी झाली या. आता बारावी झाल्यामुळे तेव्हा ह्यांना काय आई वडील नाहीत. आई वडील नसल्यामुळं त्यांना कष्ट करावं लागतं, ते तर सगळ्याला दिसतंय.
बर, बरोबर.
प्रत्येक व्हिडिओ असा माझा नाही की ते कष्ट केलेला नाही म्हणून.
ओके.
आणि मग मुलगा म्हणला की मी काही शिकणार नाही का नाही, माझ्या बापालाच मी आहे ती मदत करणार आहे. बारक्या मा मारक्या पोराला काही शिकायची आवड नाही. म्हणला मला मारला हाणलं तर मी शाळेत जात नाही. पोरीला शिकायची आवड आहे पण तिला ठेवावं कोणापाशी हे पंचायत आहे.
आता तुमचे दोन्ही मुलं शिकतायत का नाही शिकत?
आता नाही शिकत. दीदीचा आमचा पेपरचा आज कितवा पेपर आहे का आज? पाचवा पेपर आहे. कसं गेले पेपर? चार चांगले गेले, चांगले गेले. म्हणले माझी दीदी दहावीला पास झाली म्हणजे मी सगळ्या आईला पेढे वाटीन, आहे का ना? पण
शिक्षण खूप गरजेचं आहे. तुमचं शिक्षण काय झालेलं?
माझं शिक्षण चौथी.
आता जर काही कमेंट करायचे असतील, काही लिहायचं असेल तर जमतं का तुम्हाला? म्हणजे फोन समजतो का आता काय करायचंय काय नाही?
तर मी व्हिडिओ काढला तर व्हिडिओला ते कॅप्शन काहीतरी लिहितात ना, त्याच्या काना तरी हुकन, मात्रा तरी हुकन, टिंब काहीतरी असते ते हुकणार.
हम्म, हम्म. हम्म.
<laughs> पण समजून घेतात ते समोरचे. पण मला जे कमेंट आले आहेत का ते काय मी वाचवीत नाही, काय नाही. वाचविल्या तर पोरं वाचवितेत, मोठं पोरं वाचविते, नाही तर मी काय त्या कमेंट पेमेंटकडे जात नाही.
बरोबर. नाही, पण ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे आमच्या प्रेक्षकांना पण सांगायला आवडेल की आपलं भरपूर शिक्षण झालेलं असतं, परंतु आपण अ, खच खातो की आपण काय आता चौथी शिक्षण झालेलं आहे.
नाही तसंच वाटते सर मला आता.
हां.
मला असं वाटतं की थोडे जर माझे मायबाप चांगले असते, आम्ही बी पाच बहिणी होता, दोन भाऊ होते. पहिले लोकांना काम केलं तरच खायला भेटत होतं असं.
हम्म.
पण तसं मला पण आता वाटतं की जर माझे आई वडील चांगले असते तर मला शिकवलं असतं तर मी चौतीस शाळामध्ये जर इथवर आले, जर कायचित जर दहावी किंवा बारावी झाली असती तर मी आज काहीतरी चांगलंच केलं असतं.
हम्म. बरोबर आहे.
तर आता तुमचे मुलं पण आहेत, जे गोष्टी तुम्ही करू नाही शिकले तुमच्या आयुष्यामध्ये, पण तुम्हाला असं वाटतं आपल्या मुलांनी केलं पाहिजे, तर त्यांच्यासाठी किंवा तुमच्या मुलीसाठी सुद्धा काहीतरी करू शकता ना? म्हणजे आता सध्या आहे तर त्यांचं शिक्षण अजूनही अं?
पोरगी जात पोरगी जाते शाळेला, तिला जोवर म्हणले का नाही शिकायचं तोवर तिला शिकवायचं.
हं.
मोठा मुलगा म्हणला मी शाप जात नाही पप्पाला, मी काम करू लागणार आहे. बारका तर म्हणतोय मी जातच नाही.
तुमचे व्हिडिओ कसे शूट केले जातात? म्हणजे तुम्ही तर असतात, सगळे कॅमेरा समोर असतात, पण कॅमेरा कोण पकडतं किंवा आयडिया कुठून येतात, हे कसं चालू आहे सध्या?
काहीच नाही, जिथं बसलेला असतात तिथंच व्हिडिओ धरायचा जेवण करताना, जे असेल ते रिअल, त्याच्यात काहीच डुप्लिकेट नाही.
हं.
सगळं म्हणजे जे आमची जिंदगी आहे चलती या ते त्याच्यामध्ये गरिबी आहे तरी तिथंच काय थोडंसं काही नवीन वस्तू आणली ती बी दाखवून टाकतात आम्ही आमच्याकडे आले म्हणून.
अच्छा. बरोबर. आता तुम्हाला महाराष्ट्रभर ओळख सुद्धा आहे, लोक ओळखतात सुद्धा. अजून काही स्वप्न तुमचं की आता ऊसतोड जे कष्ट तुम्ही आतापर्यंत करता, आतापर्यंत तुम्ही जाऊन आलेत, ऊसतोडीला जाऊन आलेत महिनाभरापासून एकंदर.
थांबावं वाटतंय, दोन लेकरं आहेत त्यांना एक छोटंसं घर बांधावं वाटतंय.
हम्म.
पोरीचं कुठंतरी चांगलं, आपण कारखाना केला म्हणजे आजीनं कारखाना केला, आईवडिलांनी केला, माझ्या बी नशिबाला ते चालय, निदान पोरीचं तरी थांबावा कारखाना.
हम्म. आता मला मध्यंतरी असं जाणवलं की कोणीतरी आजारी होतं तुमच्या फॅमिलीमध्ये, घरामध्ये.
हम्म. सर मीच होते. <laughs> हां.
अच्छा, तुम्हीच आजारी होते आणि तिथं त्यावेळेस पैशाची काहीतरी गरज पडली होती. तर त्यावेळेस मला असं वाटतं की सोशल मीडियाच्या माध्यमातून काही लोकांनी अमाऊंट दिली होती काय, मला पूर्ण माहिती नाही, पण असा काहीतरी विषय बघितला होता मी.
कळलं होतं माहिती का, मला वाटलं असं की जे आपल्यावर लोकांची जी माया आहे ते आपल्याला तसेच प्रेम करते ना. तर तसंच मी एक म्हणजे असं शेजाऱ्यांनी सांगितलं आपल्याला असं असं म्हणले तुला जर समजा काही असलं तर तू तसलं कॅनर टाक आणि म्हणू शकतेस म्हणजे जर कुणी मदत केली तर. पण सर मला हां तर मग मग तसं टाकलं बरं का त्यांनी, म्हणजे दुसऱ्याने ते शूट करून दिलं, ते टाकलं, व्हिडिओ सोडला.
तुमची तब्येत ठीक नव्हती त्यावेळेस, बरोबर आहे.
त्याला लोकांनी आपल्याला जे एक जणांनी आपल्याला दोन हजार रुपये टाकले होते आणि बाकीच्यांनी असं करून म्हणजे पाच सहा हजार रुपये जमा झाले होते त्याच्यावर, जास्त काही नाही झाले. आणि खोटं पण बोलणार नाही सर, मला खोटं बोलून काही भेटणार पण नाही.
हम्म. हम्म, हम्म.
पण त्याच्यामध्ये वाईट इतके कमेंट आल्या, मी तर म्हणलं त्यांनी जे व्हिडिओ टाकला का त्यांना मला हाय ती पटकन उडून टाक म्हणलं, मला काही नाही, मग मेले तरी आज बी जाणार आहे उद्या बी जाणार आहे, पण पहिलं व्हिडिओ म्हणलं डिलीट करून टाक.
हम्म. नाही, पण आता हे तुमचा चांगुलपणा आहे. तुम्हाला काय होतं की तुम्ही कमेंटकडे बघता, कमेंट एखादी आली की तुम्हाला असं वाटतं की नको हे नको आहे, परंतु हा आणि
हम्म. वाईट वा वाईट वाटतंय.
पाहुण्या रावळ्यात वाट वाटतं.
हम्म.
हा आता खूप लोक आहे ना, त्यांना तुमच्याबद्दल आस्था आहे, मनीषाताईबद्दल आस्था आहे. बऱ्याच जणांना वाटतं आपण काहीतरी मदत केली पाहिजे. आज तुमचे मुलं शिकत नाही आहेत, तुमची शेती किती आहे तुम्हाला?
शेती बिती काही नाही सर आम्हाला, मजुरी
शेती नाही, तुम्ही मजुरी करूनच किंवा ऊस, बऱ्याच जणांची इच्छा असते, दुर्लक्ष करायला शिकलं पाहिजे. व्हायरल झाले त्यावेळेस तुमचे किती फॉलोअर्स होते? आणि नंतर दोनशे तीस.
दोनशे दोनशे तीस फॉलोअर्स होते, दोनशे तीस फॉलोअर्स होते.
ओके. हां.
आणि असं वाटलं पण नाही की हे फॉलोअर्स वाढते, फॉलोअर्स कशाला म्हणते, अनफॉलो कशाला म्हणते, ते काहीच कळत नव्हतं त्याच्यावर. फक्त व्हिडिओ काढायचा सोडायचा, त्याला ते I D password काय काय म्हणते ते टाकायचं म्हणते ते काय माहीत नव्हतं. एकदम व्हिडिओ व्हायरल व्हायला चालू झाले आणि सबस्क्रायबर बी वाढायला चालू झाले.
तुमचं चॅनल हॅक झालं होतं असं कळालं.
की इंस्टाग्राम सांगायला लागलं आपकी I D सुरक्षित रखे, फक्त तेवढंच वाचवा येईल, पुढचं येईनाच गेलं. चौथी शाळा आहे पण पुढचा पाय कसा उचला ते कळानाच झाला.
हम्म.
नेमकं करावं काय करावं काय, ह्यांना विचारलं त्यांना विचारलं. पोरगं माझं मस्त म्हणे मी आई हे करतो बरोबर, पण मला वाटायचं जर एवढं एवढं पळायला लागलं तर ह्याच्यातून काय बिघडलं तर, मग तसं हे करायला गेलं तर मग ते काहीतरी मेसेज आला, जर तुम्ही जर कोणी जर बनवत असलात आणि जर करीत असलात तर कुठलाच मेसेज घ्यायचा नाही, असं मला एक जणांनी सांगितलं की घ्यायचंच नाही.
हम्म. हम्म.
पण आपल्याला काय माहिती, त्याच्यामध्ये मेसेज असा होता काय यूट्यूब चॅनलचा काहीतरी पैसे कमाने के लिए इस बार ही संधी है. म्हणलं असं काय, हा मी या ना मी जवाब दे. आता ते कोणाला माहिती आहे, मराठी येते वाचवाय तेवढं कळ आहे, पण त्याच्या पाठीमागं जे दडलेलं आहे ते माहीत नव्हतं.
हम्म.
ते हा मध्ये जवाब दिला, हा मध्ये ते सगळंच कुंकड पाहायला काहीच मिळणार नाही, हॅक झालं.
म्हणजे तुमचं चॅनल हॅक झालं.
आणि तिथं का नाही म्हणजे आम्ही ज्या कारखान्याला होतो तिथलचे जे आसपासचे एरियाचे जे माणसं होते, जे आपले फॉलोअर्स जे समजा त्यांनी इंस्टाग्रामवर फेसबुकवर काम केलेलं आहे ते माणसं ते माणसं इतके प्रेमळ आणि इतके मायाळू होते, लय भारी होते. त्यांनी रातोरात म्हणजे हे हॅक होते काय होते ते काय माहीत नव्हतं. त्यांनी ताबडतोब मला कॉल केला, म्हणजे ताई तुमच्या आयडीला काय झालं, म्हणलं मलाच माहीत नाही. म्हणले काय खोलू नका, स्विच ऑफ करा, जागेवर मोबाईल ठेवा आणि आम्ही यूज तर मोबाईल उघडू नका. तर म्हणलं बरं. मग ते तिथून आले, त्यांनी मदत केली. मी त्यांचा माहिती का मनापासून धन्यवाद मानते, का म्हणून की ते जर नसते तर त्या आपल्याला पुढचा प्रवास काय आहे तर माहिती नसता.
बरोबर. नसताना झालं.
तर मग त्यांनी आले, I D इथं हे केली, पण ते येऊस तर आणि जाऊस तर सगळे व्हिडिओ जे पहिले आपले जे मोकळ्या मनाचे आणि मोकळ्या निसर्गाचे होते ते सगळे व्हिडिओ गेले.
म्हणजे पूर्वीचा काही डेटा आला नाही, सगळं डिलीट झालं.
काय काहीच काहीच आलं नाही, फक्त I D आली, फॉलोअर्स राहिले, पण त्याच्यात वाढलं नाही.
फक्त तुमचे फॉलो फॉलोअर्स राहिले असतील ना, फॉलोअर्स राहिले. हा.
कमीत कमी मला त्या आय डीनं सहा सात महिने तसंच धरलं एकाच जागेवर, एक फॉलोअर वाढला नाही ना कमी झाला नाही ना काय नाही, हाय ते उलट कमी झाले पण जास्त वाढले नाही.
हम्म. आता बरेच लोकांना फॉलोअर्स कमी आहे पण ते चांगल्या पद्धतीने पैसे कमवतात यूट्यूबच्या माध्यमातून. असे कितीतरी कुटुंब आहेत की जे चांगल्या पद्धतीने आता घरं बांधायला घेतलेत.
हम्म
हा, तुमचे फॉलोअर्स वाढतात पण याच्यातून पैसे कसे कमवायचे हेच लक्षात येत नाही.
ते माहितीच नाही, लक्षात येत नाही, माहिती बी नाही.
सो मग आता तुमचे मुलं आहेत ते मदत करतील ना तुम्हाला नक्कीच याच्यामध्ये?
करतात की मुलं करतात मदत.
करतात नक्कीच. तुमचं जे काही स्वप्न आहे या सोशल मीडियाच्या माध्यमातून ते पूर्ण व्हावं. तुमचे मिस्टर नेहमी सोबत असतात तुमच्या, काय सांगाल एकंदरीत आजकाल सोशल मीडियावरती नवरा बायकोचे भांडणं जास्त प्रसिद्ध होतात, तुम्ही का भांडणं नाही करत कधी?
ते आता ते बाकीचं राहिले त्यांना जरा भांडणाचं मी काय बोलू शकत नाही, सांगावं तुम्ही आता हे.
<laughs>
नाही, भांडणं करायचं म्हणजे आता आम्हाला बी पहिल्यापासून कोण नाही.
हम्म. अच्छा, तुम्हाला आई वडील नाही येत. ओके,
आता काय काय जणांचे भांडणातच परपंच गेला.
बरोबर. हा, हम्म.
बरोबर आहे का? नुसते भांडणं करून अर्ध अर्धी म्हातारी झाली. <chuckles> आम्ही म्हणलं आपलं सुरुवातच करूया म्हणलं गोडपासून एक एक
बरोबर आहे, बरोबर. नाही, आता मला एक सांगा, एकंदरीत त्यांचा स्वभाव असा नाही की ते भांडणं करतील, परंतु तुमच्या ह्या प्रवासासाठी त्यांची किती मदत आहे, सपोर्ट किती आहे?
मना
कारण एखाद्या स्त्रीला पुढे जायचं तर नवऱ्याचा पाठिंबा खूप गरजेचा असतो. अशा कितीतरी स्त्रिया चूल-मूलमध्ये अडकल्या, कारण नवरा म्हणतो नाही करायचं, काय गरज नाही, घरी बस. सो तुमच्या या सगळ्या कार्यासाठी कसा पाठिंबा आहे एकंदरीत?
त्यांचा सगळं सगळा सपोर्ट आहे मला. मला म्हणले तुला काय करायचं तर कर, तू जे करशील तेच कर. तरी त्याच्यामुळे तर शेजारी पाजारी मला म्हणतात ना नवरा मुठीत आहे म्हणून, <laughs> नवरा मुठीत आहे म्हणून.
<laughs>
पण तसं काही नसतंय माहिती का, संसारामध्ये दोघांचं सहकार्य असलं ना तरच ते संसार पुढे चालतोय.
बरोबर.
नाही तर आप दोघा नवरा बायकोने एकामेकाच्या गैरसमाजामध्ये कधीच राहायचं नाही. नवऱ्याने म्हणायचं नाही माझ्याशिवाय तुझं काय खरं नाही, आणि बायकोने कधी म्हणायचं नाही की माझ्याशिवाय तुमचं काय खरं नाही.
हा, दोघांच एकमेकाशिवायच आहे ना.
कमन की हां दोघांचं एकामेकाशिवाय काही खरं नाही म्हणायचं.
हो ना. आता हे गाडी चालवत आले, समज गाडीला एकच चाक असलं तर कसं व्हायचं, मग अवघड होईल आहे की नाही?
नाही,
दोन्ही चाकं पाहिजेत.
कारखान्या वस्तू जाणारच नाही ती.
<laughs> मग तुमचा ऊस जाणारच नाही कारखान्यावर, एकच चाक असेल तर.
नाही होत. खरं तर जोडीतच हे असते, जोडी चांगली असली तरच संसारात जरा थोडं.
म्हणजे एकंदरीत
खरं जर सांगायचं म्हणलं का नाही सर, तर मी लहानाची मोठी झाली, मला आम्ही माझ्या आईवडिलामध्ये काही मला काही जास्त नव्हता, खेळून खायचं
हम्म.
काही नाही. आईबापांचा काही हे काम कर ते काम कर. माझे आईवडील गरीब होते पण आम्हाला कधी कुणाच्या बांधाला आलो नाही त्यांनी कशालाच कामाला. कुंकुनी फिरून आलं तरी दुरडीमध्ये चटणी आणि भाकर पडलेली असायची, आम्ही ती खायची आणि हे करायचं. पहिले तर काय लय दिवस ठेवीत नव्हते, बारा ते तेरा वर्षात लग्न करून टाकायचे.
हो.
हे कुंकून तिकडं राहत होते सांगलीला, आई वडील नाहीत म्हणून असंच एका मालकांनी सांभाळलं, सांगलीला राहत होते, तिकडून आले आणि आमच्या आईवडिलाला बोलले, मला म्हणले भाकरी मला पोटाला भाकरी करून घालण्यासाठी मला एक बायको पाहिजे, काही बी करा पण मला मुलगी द्या, तुमच्याकडे चार पाच मुली आहेत असं म्हणले.
हम्म.
ह्यांची बहीण माझ्या मामाला आहे.
हम्म. बर.
मग ती मामा आमच्या यांना घेऊन आले, मग बोलले, मग माझे मामा म्हणले की तुम्ही काहीच काळजी करू नका, म्हणले पोरीला देऊन टाका. तर आमचे वडील म्हणले आमची पोरगी लहान आहे आताच कशी द्यायची आहे?
हम्म.
तर ते म्हणले काय नाही. मग आमच्या वडिलांनी काय घरानं घातलं की नाही म्हणले आमच्याकडे पैसे पण नाही, तर म्हणले कसं लग्न करून द्यावं. हे म्हणले मी पाच हजार रुपये देतो मग भाकरी घालायला बायको भाकरी घालायला बायको खायची.
<laughs>
तर मग आमचे वडील म्हणले आमची पोरीला बी काय कळत नाही म्हणले, बडबडी आहे म्हणले. ते म्हणले नाही म्हणले मी ते पण सांभाळून, हां ते पण मी सांभाळून घेतो, मी पण ऐकते, त्यांचा ते सपोर्ट आहे म्हणून तर मी इथवर आहे.
मी ऐकून घेईल. <chuckles> मग ते अजून ऐकते तर समज तुमचं. <laughs> बरोबर. बऱ्याचशा महिलांना आता तुम्ही जी हिंमत केली आहे, म्हणजे नाही का की बऱ्याचशा अ, मुलींना, म्हणजे चॅनल वेगळं असू शकतं, कोणी कुकिंगचं चॅनल असेल, बऱ्याचशा महिला आता घरून हे बघत असतील व्हिडिओ, त्यांना पण वाटतं आपण कॅमेरा समोर यावं, बोलावं, पण त्यांना भीती वाटते. तर तुमची ही भीती कशी कमी झाली आणि काय सांगाल त्यांना की त्यांना सुद्धा यायचं असेल तर काय काय सांगू शकाल त्यांना?
हम्म. नाही कुठली बी गोष्ट जर करायची जर म्हणलं तर पुढं आल्याशिवाय काय होऊ शकत नाही. आता थोडक्यात उदाहरण ना, लग्न केलं तर लग्नाच्या आधी माणसाला काहीच माहीत नसतं या.
<laughs>
लग्न झालं की सगळं असते. सासूबाई थोड्या थोड्या गोष्टीला सांगते, ते तुझा नवरा पाणी मागायला दे, तुझ्या नवऱ्याला जेवण वाढ, तुझ्या नवऱ्याला काय पाहिजे ते बघ. तसंच जर आपल्याला जर व्हिडिओ ब बनवायचे जर असते तर आपल्या स्वतःच्या अंगात कला आहे आणि ती जर दाखवायची असेल ती पुढं आणल्याशिवाय लोकांना दिसणार नाही. आणि चांगले गुणधर्म आहेत तुमच्यामध्ये तर ते शंभर टक्के बाहेर काढा आणि व्हिडिओ बनवा, तुम्हाला पण यश भेटेल.
ज्यावेळेस तुमचं चॅनल हॅक झालं होतं त्यावेळेस महाराष्ट्रातले काही यूट्यूबर्स आहेत, त्यांनी काही मदत केली होती? त्यांचा कसा सपोर्ट असतो किंवा तुमचे कसे फोन असतात, बाकी लोकांचे सपोर्ट असतो का तुम्हाला?
असते की, छान आहेत सगळे, सगळे छान आहेत. आपल्याला कधी पण गरज लागली जर त्यांना कॉल केला, जर म्हणलं का नाही दादासाहेब आपल्याला असं असं झालंय, त्याला काय करायचं म्हणून.
कोण कोण मला म्हणजे स्पेशली नाव करून सांगा, कुणा कुणाची मदत होते तुम्हाला याच्यावरती, कधी अडचण आली वगैरे?
पण माहिती का, ज्या टायमाला आपली I D hack झाली ती त्या टायमाला राहुल दादांनी आपल्याला खरंच लय मदत केली. आणि त्याच्यातून एक सूर्यवंशी दादासाहेब आहेत, त्यांना कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दाजी म्हणून सगळे ओळखीत येते, इस्लामपूरचे आहेत ते.
अच्छा, बर.
ते खरंच छान आहेत.
त्यांचं काही चॅनल आहे का?
हा त्यांचा बी चॅनल आहे इंस्टाग्रामला, असे सूर्यवंशी रवी सूर्यवंशी म्हणून टाकलं की ते इंस्टाग्रामला येतं.
बर, काय नाव आहे त्यांच्या चॅनलचं? बरोबर, त्यांनाही सबस्क्राईब करा म्हणा, त्यांनाही लाईक करा, त्यांनी मदत केलेली तुम्हाला.
<laughs> हो खरंच माहिती का, त्या दादासाहेबांना सध्या खरंच तुम्ही मदत करा. आणि राहुल दादा जे आहेत तर त्यांनी आपली I D आणून दिली ती, तर त्यांना बी मनापासून धन्यवाद. ते माहिती का मी त्यांची कर्जदार राहणार आहे मी त्यांची.
ते खूप पॉप्युलर ते खूप पॉप्युलर आहेत या इंस्टाग्राम.
हां ते लय छान आहेत ते, म्हणजे त्यांचे व्हिडिओ कुठं पण असतात, यूट्यूबला असतात, इंस्टाला असतात, फेसबुकला, म्हणजे चौकट त्यांचे रील असतात. आता तर त्याच्यातून जर सांगायचं म्हणलं तर हिथं आमच्या एरियामध्ये, हिथून तर मी काय कोल्हापूरकडे जाऊ शकत नाही, तर हिथं आमच्या एरियामध्ये बालाजी गुरसाळे म्हणून आहेत, तर बालाजी गुरसाळे आहेत का नाही, ह्यांचं पण यूट्यूब चॅनल आहे.
चॅनलचं नाव काय ते सांगू शकता म्हणजे लोकांना?
हां बालाजी गुरसाळेच ना असं नाव आहे त्यांचं, बालाजी गुरसाळे.
बरं,
तर इंस्टाला बी आहे, फेसबुकला आणि यूट्यूबला, ह्यांच्या तिन्हीकडं पण हे आहेत. आणि सगळ्यात जर जास्त जर यूट्यूबला आणि फेसबुकला आणि इंस्टाला जर मदत झाली असेल बालाजी गुरसाळेंनी, त्यांनी मला इथं आल्यापासून म्हणले जुन्या आय डीच्या नादाला लागू नका, नवीन I D तुम्ही खोला आणि नवीन I D तुम्ही काम करा.
बरोबर,
तर नवीन I D खोलली, बालाजी भाऊनीच मला ती इंस्टाची I D खोलून दिली, यूट्यूब चालू करून दिलं आणि फेसबुक पण चालू करून दिलं.
बर,
म्हणजे माहिती का सगळं श्रेय जे माझ्या संसारामध्ये चार पैसे येत असते, आज माझ्या संसारामध्ये जे चार पैसे येत असते, माझ्या संसार त्या पैशावर चलत असन, ते सगळं श्रेय बालाजी गुरसाळे भाऊला जातोय.
बर,
भरपूर मदत
का म्हणून की जे माझे सख्खे भाव आहेत का, त्या सख्ख्या भावांच्या जागेवर त्यांना माझी जागा आहे माझ्या मनामध्ये
बरं.
मदत
तुमच्या गावामध्ये किंवा शेजारी किंवा तुमच्या पाहुण्या रावण्यामध्ये या सगळ्याचा कसा इन्फ्लुएन्स आहे, म्हणजे रिॲक्शन कशा आहेत लोकांच्या की तुमच्या पाहुण्या रावण्यात, तर पाहुण्या रावण्यात काही पॉझिटिव्ह बी चर्चा होत असेल ना?
होती की. म्हणजे आधी माहिती का लग्नाच्या आधी मला असं कधीच वाटलं नाही, मला वाटायचं हे एकटेच आहेत, मी काही बी भांडू शकते ह्यांना, कसं बी बोलू शकते.
हम्म.
पण ज्या टायमाला व्हायरल झाले कान्याकोपऱ्यातून फोन यायला लागले, हे आमचे नातेवाईक आहेत, हे असे आहेत तसे आहेत म्हणून म्हणून तिथून पुढे भीती लई जास्त वाटायला लागली की ह्यांचं बी गणगत आहे म्हणून.
हम्म. <laughs> म्हणजे हा, आई वडील नाहीत पण गणगोत आहे यांचं.
पण हां गणगत आहे सगळं.
हा, बरोबर.
म्हणजे पुन्हा मग वाटायला लागलं की सगळं म्हणजे चांगलंच कसं असते.
नाही, पण व्हिडिओ व्हायरल झाल्याच्या नंतर समज आता मला माझा प्रश्न असा आहे की एखादी बाई एक आवडली, ती बोलत नाही सहसा, नाही का, की दुर्लक्ष करत, पण व्हिडिओ व्हायरल झाल्याच्या नंतर कदाचित येऊन बोलायला लागले. तर असे काही अनुभव आहेत की की बदल झालाय माणसामध्ये?
हा, बोलते की आहेत की आहेत की आहेत की आहेत माझ्या नातलग आहेत म्हणजे आधी म्हणजे तुझा माझा काय संबंध नाही, पण म्हणजे की तू हेच आमचे नातेवाईक आहे.
हा.
म्हणजे आपल्यासमोर जर नाही सांगितलं तर दुसऱ्याला सांगतात की ही माझी नातेवाईक आहे म्हणून, असं सांग सांगते.
<laughs> हा, म्हणजे ते सांगतात आमचे पाहुणे आहेत बरं ते.
हां,
नातू
हा.
म्हणजे व्हिडिओ कोणी बघितलं का नाही, म्हणलं का नाही बापरे ही पोरगी किती व्हायरल झालेली आहे, किती बाई व्हायरल, कसले भारी व्हिडिओ आहेत, ते आमचे नातेवाईक आहे, आमचे भला नाही ते असं.
हा. तुमचे मॅक्सिमम कुठले व्हिडिओ व्हायरल होतात? तुम्ही म्हणले की तुमचे जे व्हिडिओ व्हायरल होतात ते यांच्यामुळे नाही बैलामुळे होतात, खरं आहे का?
आता खरं सांगायचं म्हणलं
हं.
तर आम्ही बैलगाडीपासूनच समजा व्हायरल झालो.
हा, बैलगाडीची आणि बैलाची कृपा आहे असं म्हणाल काही हरकत.
बैलाची आता ते आमची सोन्या म्हणजे आमची लक्ष्मीच म्हणायचं ते जोडीच,
सोन्या.
गुन्ह्या
सोन्या आणि गुन्ह्या.
बरं, दोन ब- काय काय तुमच्याकडे दोन बैल आहेत का?
दोन दोन चार बैल आहेत, चार बैल, एक म्हैस, एक वगार.
बर. बर,
खरी पुण्याई म्हणायचं,
म्हणजे ह्या बैलाची तुमच्या फॅमिलीवर असलेली कृपा, हा, त्यांच्यामुळे तुम्ही व्हायरल झालेत.
कृपा कृपाच म्हणायचं. होय.
त्या ऊसामुळे पण, ऊसाची पण कृपाच म्हणून आपण, आहे की नाही?
नाही, सोन्या गुन्ह्याची कृपा,
हा ऊसा ऊसाची काय कृपा,
सोन्या गुन्ह्याची कृपा का?
<laughs>
बरोबर.
सोन्या गोण्यानं सोन्या गोण्यानं ऊसच कारखान्यावर नाही नेल्यावर कशाची कृपा आहे?
सोन्या गुन्ह्याने आम्हाला सांभाळलं म्हणायचं.
<laughs> काय आम्ही
हा,
अच्छा अच्छा.
दोघांमध्येच न्यायचं का?
सोन्या गुन्ह्याच्या माग, सोन्या गुन्ह्या कसा चालायला बघा ना संगमच्या माग, हे बघा का चालायलाय. दोन्ही गाड्याच्या मध्ये माणूस चालायला लागलं की सोन्या गुन्ह्या पुढे येतच नाही, तर तितक्याच अंतरानं चलत येत. त्यांना वाटतंय पुढे नका जायचं, लागत का काय की मधल्या माणसाला, आणि ते मधला माणूस बघा कसं मोबाईल बघत चालायला लागलाय.
तुमचा कसा राहिला प्रवास, काय सांगाल एकंदरीत? तुमचं बालपण कसं होतं? आई वडील नाही आहेत असं कळालं, काय सांगाल?
कशाचं बालपण सर, लय परिस्थिती बेकार होती तेव्हा.
हो ना, म्हणजे काय असं काय सांगाल एकंदर?
हा
नाही नाही, म्हणजे तुमचे आई वडील कधी गेले असं सगळं?
ते ते लय लहानपणी गेलेले, नवव्या महिन्यातच, म्हणजे आई नऊ महिन्यात वारले वाढ ते म्हणजे लय मागचे प्रश्न आहेत ते.
अच्छा, बरं बरं, म्हणजे अच्छा, ठीक
हां
त्यांना सांगायचं म्हणलं का नाही त्यांच्या
आहे, म्हणजे
हां ते डोळ्यात लय पाणी येते, त्याच्यामुळे मी बोलत नाही.
डोळ्यात पाणी येते, त्या मागलं लहानपण आठवत. कधी कधी त्यांनी अर्ध्या बाकरी लोकांचा आणलेलं आहे
बरं,
ती गोष्ट काढल्यावर ते डोळ्यात पाणी येते, त्याच्यामुळे काढत नाही.
बरोबर. तर तो काळ इतका होता की नाही का खाण्याचे अ, वांदे होते, खायचे वांदे होते, आणि त्याच्यानंतर आपण कुठेतरी आशा लावले की ठीक आहे आपले दिवस गेले, आई वडिलाचे गेले, पण इथून पुढे चांगले दिवस यावे.
वांदे.
आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे कोणी आपलं चॅनल बघत असेल त्या सर्वांना विनंती आहे की त्यांचं चॅनल मनीषा हजारे इंस्टाग्रामवरती सुद्धा आहे, फेसबुकवरती सुद्धा आहे आणि यूट्यूबवर सुद्धा आहे. तुम्हाला सर्वांना विनंती आहे, तुम्हाला त्यांचे व्हिडिओ आवडत असतील किंवा नसतीलही, पण तुम्ही त्यांना सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमचा सबस्क्राईब नक्कीच त्यांना कुठं ना कुठे एक मदत करणार आहे. त्यांचे व्हिडिओ पाहत चला, काही वाटलं तर त्यांना कमेंट करून सांगू सुद्धा शकता की काय केलं पाहिजे. आमच्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये सुद्धा त्यांच्या इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबची लिंक मी दिलेली आहे, तिथं जाऊन सुद्धा तुम्ही सबस्क्राईब फॉलो करू शकता. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.